नमस्कार. मालिनीने काव्या आणि जीवाला समजावलेलं असतं. जीवाचं बदललेलं रूप बघून काव्याला तर धडकीच भरलेली असते. काव्या स्वतःशीच बोलते, जीवा, तू कितीही नंदिनीताईसोबत संसार करण्याचा विचार केला असशील तरी सुद्धा मी तुला माझ्या आयुष्यातून कधीच जाऊ देणार नाही. जीवा, तू फक्त माझा आहेस आणि कायम माझाच राहणार. जीवा, मी तुला कोणाचंच होऊ देणार नाही. तुझ्यावरती फक्त आणि फक्त माझाच अधिकार आहे, बाकी कोणाचाही नाही. आणि काव्या तिथून तावातावाने निघून गेलेली असते. इकडे नंदिनी पार्थला म्हणत असते, पार्थ, जीवाला हे सर्व आवडलं असेल ना? जीवा कुठे आहे तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, नंदिनी किती विचार करताय तुम्ही? नंदिनी एवढा विचार करू नका, सगळं काही ठीकच होईल, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. आणि तेवढ्यात मात्र काव्या नंदिनीच्या जवळ येते आणि नंदिनीचा हात पकडते आणि नंदिनीला बोलते, ताई चल, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. आणि काव्या नंदिनीला ओढत ओढत नेत असते. त्यावेळेला पार्थ काव्याला म्हणतो, काव्या काय झालंय? तुम्ही नंदिनीशी असं का वागताय? नंदिनीला त्रास होतोय. तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ तुम्हाला काळजी करायची गरज नाही आणि एक गोष्ट लक्षात ठेवा पार्थ, तुम्ही काही तिचा नवरा नाही, त्यामुळे तुम्ही तिची काळजी करू नका, मी आहे तिची काळजी करायला, मी बहीणच आहे तिची, तिला दुखतंय खुपतंय ते मी बघेन. आणि खरोखर काव्या तिला घेऊन जाते. काव्या नंदिनीला घेऊन एका रूम मध्ये आलेली असते आणि काव्या नंदिनीला बोलते, ताई मला तुझ्याशी बोलायचं आहे. तेव्हा नंदिनी बोलते, काव्या तुला जर का माझ्याशी बोलायचं आहे तर तू असं का वागतेस? काव्या तू शांतपणे सुद्धा माझ्याशी बोलू शकतेस ना? काव्या असं वागून तुला काय मिळतंय? खरं सांगायचं तर काव्या नीट वागत जा ग बाई, खरंच तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. काव्या प्लीज विचार कर. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. काव्याला खूप राग आलेला असतो. काव्या मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्वच गोष्टी संपल्या. खरं सांगायचं तर मला आता या कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, आता हे सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, काव्या तुझ्या मनावर आधी कंट्रोल ठेव, तुला जे काही बोलायचंय ते स्पष्टपणे बोल, उगाच असं काही बोलायची गरज नाही. तेव्हा मात्र काव्याला खूपच राग आलेला असतो आणि काव्या मोठ्याने बोलते, ताई मला हे लग्न मान्य नाही, मला पार्थ सोबत संसार करायचा नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, असं काय करतेस तू? तू काय वागतेस कळतंय का तुला? अगं पार्थ तुझ्यासाठी किती आणि काय काय करतात. तेव्हा लगेच काव्या बोलते, तू प्लीज हे सर्व मला सांगू नकोस, मला हे ऐकण्याची इच्छा सुद्धा नाही. आणि खरं सांगू का ताई, सारखं पार्थ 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 करू नकोस, मला खरंच या गोष्टीचा त्रास होतोय ताई, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र खूपच राग नंदिनीला आलेला असतो. त्यावेळेला नंदिनी बोलते, काव्या तुझ्या मनात काय आहे ते एकदाच ओक. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई माझं जीवावरती प्रेम आहे आणि जीवाचं माझ्यावरती प्रेम आहे आणि जीवाला आणि मला लग्न करायचं होतं, पण हे सर्व असं घडलं. ताई मला जीवा पाहिजे, मी जीवाशिवाय नाही राहू शकत. हे ऐकताच नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. नंदिनी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला कोणतीच गोष्ट ऐकायचीच नाही. खरं सांगायचं तर आता लवकरात लवकर काही झालं तरी सुद्धा मी एक गोष्ट लक्षात ठेवले, काही झालं तरी सुद्धा मी शांत राहणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर आता काही करून काहीतरी केलं पाहिजे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, तू काय बोलतेस कळतंय का? अगं जरा तरी विचार करायचा होतास ना वागताना. अगं तू असं कसं वागलीस? खरं सांगायचं तर काव्या, तुझं जर का जीवावरती प्रेम होतं तर तू मला तेव्हाच सांगायचं होतंस. काव्या तू मला तेव्हा सांगितलं नाहीस आणि आता का सांगतेस काव्या? तेव्हा लगेच काव्या म्हणते, ताई कारण जीवाची जवळीक मला नाही पटत, तो तुझ्याजवळ जास्तच जातोय आणि मला हे नाही सहन होत आहे. ताई जीवा तुझ्या प्रेमात पडत चाललाय आणि काही झालं तरी जीवा माझा आहे. ताई तू माझं ऐकतेस ना, तू माझा विचार करतेस ना ताई, प्लीज तू माझा विचार कर ना ग. तेव्हा मात्र नंदिनी काहीच बोलत नाही आणि नंदिनी तिथून निघून जाते. अचानक फार्म हाऊसमधून नंदिनी गायब झाल्यामुळे जीवाच्या जीवाची खूपच घालमेल होते आणि जीवा मोठ्याने बोलतो, नंदिनी कुठे आहे दादा, नंदिनी कुठे आहे? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, नंदिनी मगाशी तर काव्या तावा तावाने नंदिनीला घेऊन गेलेल्या, आता नंदिनी कुठे आहेत मला खरंच माहिती नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी जीवा काव्या अशी हाक मारतो आणि काव्या जेव्हा समोर येते तेव्हा मात्र जीवा काव्याच्या थोबाडीत मारतो आणि काव्याला म्हणतो, लाज नाही वाटली काव्या, तुला हे सर्व करायची गरजच काय होती? काव्या तू हे सर्व मुद्दामून केलंस ना? तेव्हा लगेच काव्या बोलते, पुरे झाला, पुरे झालं, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तू असं कसं काय बोलू शकतोस? खरं तर जरा तरी विचार कर, तुझ्या वागण्याचा मला खरंच त्रास होतोय.
तू असं कसं काय वागू शकतोस पार्थ? तेव्हा पार्थ मोठ्याने बोलतो, जीवा काय चाललंय, तू तिच्यावरती हात का उचललास? तेव्हा लगेच जीवा बोलतो, कारण तिला विचार तिने काय केलंय, तिने माझ्या आयुष्याची वाट लावलीये. दादा तिला विचार तिने केवढी मोठी चूक केली. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नक्की काय झालंय मला सांगशील का? तेव्हा लगेच जीवा मोठ्याने बोलतो, काव्याला जे काही सांगितलेस ना काव्या नंदिनीला ते मी विसरणार नाही. आणि माझ्या नंदिनीच्या केसाला जरी धक्का लागला किंवा तिच्या जीवाचं काहीतरी झालं तरी सुद्धा तुला सोडणार नाही काव्या. मी तुला तेव्हाच सांगितलं काव्या, मी फक्त नंदिनीचाच आहे आणि मी फक्त नंदिनीचाच असणार, बाकी कोणाचाही मी असण्याचा प्रश्नच येत नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच जीवा मोठ्याने बोलतो, पुरे झालं, काय चाललंय मला तर समजतच नाही आणि खरं सांगायचं तर मला आता काही गोष्टी कळतच नाहीत. प्लीज हे सर्व आताच्या आता थांबवा, नाहीतर सगळं भयानकच होऊन जाईल. तेव्हा मात्र पार्थ बोलतोय, काय झालंय काय? तेव्हा लगेच काव्या बोलते, पार्थ मी नंदिनी ताईला सांगितलं काही झालं तरी सुद्धा माझं जीवावरती प्रेम आहे, माझं अजिबात दुसरं कोणावरतीही प्रेम नाही. हे ऐकून मात्र पार्थच्या सुद्धा पायाखालची जमीनच सरते आणि पार्थ सुद्धा मोठ्याने बोलतो, नक्की काय? खरं सांगायचं तर गोष्टीच संपल्यात, आता तर मला कळतच नाही की काय झालंय ते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवा नंदिनीला शोधून काढेल का आणि नंदिनीची समजूत काढू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.